नमस्कार, न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. सुरुवातीला बातमी मुंबईमधनं आहे. सलग दुसऱ्या दिवशी मुंबई रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. लोकल रेल्वेचा खोळंबा झालाय. पेंटाग्राफला आग लागली, त्यामुळे कल्याणच्या दिशेनं जाणारी वाहतूक सध्या पूर्णतः विस्कळीत झाली आहे. योगेश माने सध्या आपल्यासोबत आहेत. आपण योगेशकडनं जाणून घेऊयात की योगेश, रेल्वे प्रशासनाकडनं प्रवाशांकडनं काय माहिती मिळू शकते?
आता जी माहिती मिळते ती दादर कल्याण जलद लोकल होती. साधारण प्लॅटफॉर्म नंबर तीनवरून ती निघालेली होती आणि कल्याणला पोहोचणं अपेक्षित होती. मात्र कुर्ला सोडतानाच त्या गाडीच्या महिला डब्याचा जो वरचा पेंटाग्राफ आहे त्याला आग लागली.
हम्म
भांडूप सोडताना ही गोष्ट लक्षात आली की धूर उसळतोय, आग लागली आहे आणि जोरदार आरडाओरडा सुरू केला. गार्डपर्यंत त्याचा मेसेजही गेला, परंतु गाडी थांबवली नाही. जर मोठा अनर्थ झाला असता तर ह्याची जबाबदारी कोणी घेतली असती? गाडी thane स्टेशनवर थांबवली पाच नंबर प्लॅटफॉर्मवरती आणि मग सगळी आग विझवली गेली आणि हे सगळं प्रकरण थांबलं गेलं.
हम्म हम्म हम्म
त्याच्या
पण मग वाहतुकीची परिस्थिती काय सध्याची?
सध्या वाहतुकीची परिस्थिती अशी आहे की जलद ज्या गाड्या आहेत ते पंधरा ते वीस मिनिटं उशिराने सुरू आहे. त्या लोकलमुळे मागच्या लोकल खोळंबल्यात आणि हा पीक आवर आहे. आपण सलग दुसरा दिवस पाहतोय की लोकांना ह्या समस्येचा सामना करावा लागतोय.
हम्म नक्कीच. खरं तर मुंबईकरांचे हे तास आहेत ऑफिसमधनं घरी जाण्याचे, पीक आवर्स मानले जातात, अगदी गर्दीचे तास, आणि याच वेळेला मध्य रेल्वेचा पूर्णपणे खोळंबा झाल्याचं चित्र आहे.